पाचोरा येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या खान्देश विभागातर्फे पाचोरा शहरात स्वामी लॉन्स येथे 29 ऑगस्ट रोजी विभागीय अधिवेशन संपन्न झाले. राज्य पत्रकार संघाचे विभागीय अधिवेशन पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या अध्यक्षतेखाली हे अधिवेशन संपन्न झाले. यावेळी महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, विभागीय अध्यक्ष किशोरजी राय साकडा, कार्याध्यक्ष अरबरार मिर्झा, उपाध्यक्ष भुवनेश दुसाणे, उपाध्यक्ष डॉक्टर विजय गाडे, संपर्क प्रमुख राकेश सुतार, ग्रामीण जिल्हाध्यक्ष नागराज पाटील, जिल्हा उपाध्यक्ष नंदकुमार शेलकर, जिल्हा संघटक महेंद्र सूर्यवंशी, पाचोरा तालुका अध्यक्ष प्रवीण ब्राह्मणे, भडगाव तालुका अध्यक्ष अशोकजी परदेशी, चाळीसगाव तालुका अध्यक्ष गफ्फार मल्लिक, अमळनेर तालुका अध्यक्ष समाधान मेराळे, भगवान मराठे, गणेश रावळ आदी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रभरातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली असून पाचोरा, भडगाव, अमळनेर तालुक्यातील 19 मान्यवरांना विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मानित करण्यात आले. पाचोरा तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक शांताराम सोनजी पाटील यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, गौरविण्यात आले. पाचोरा भडगाव विधानसभेचे कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांना विधानसभा रत्न पुरस्कार देऊन सन्मानित, तर शांताराम चौधरी यांना जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ खानदेश विभागीय अधिवेशनासाठी पाचोरा येथे आलेल्या पत्रकारांना मोफत ट्रॅकसूट, घड्याळ व विमा वितरण करण्यात आले. तर विभागीय अध्यक्ष किशोरजी राय साकडा यांच्या संकल्पनेतून यावेळी रक्तदान शिबिराचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी 70 पत्रकारांनी रक्तदान केले. दिवंगत पत्रकार प्रमोद सोनवणे यांच्या कुटुंबियांना महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ पाचोराच्या वतीने 51,000ची मदत, तर आमदार किशोरआप्पा पाटील यांनी 51,000 रुपयांची मदत यावेळी करण्यात आली. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाद्वारे आयोजित केलेल्या अधिवेशनाला खानदेश विभागातील असंख्य पत्रकार बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाला खानदेश विभागीय अध्यक्ष किशोरजी राय साकडा, उपाध्यक्ष भुवनेश दुसाणे, खानदेश विभागीय प्रसिद्धी प्रमुख विनोद कोळी उर्फ शिवाभाई रावेर, कार्याध्यक्ष अरबरार मिर्झा, संपर्क प्रमुख राकेश सुतार, पाचोरा तालुका अध्यक्ष प्रवीण ब्राह्मणे, शहर अध्यक्ष राजेंद्र खैरनार, उपाध्यक्ष स्वप्नील कुमावत, इलेक्ट्रॉनिक मीडिया तालुका अध्यक्ष गजानन लाधे, भालचंद्र राजपूत, ग्रामीण संघटक सुनील भाऊ कोळी, चाळीसगावचे सुनील भाऊ कोळी, तसंच नगर देवळ्याचे सुनील भाऊ शिपी बाबा, चेतन महाजन, अलीम शहा, कासोद्याचे सागर शेलार यशस्वी करण्यासाठी यांनी परिश्रम घेतले. तर कविता मासरे रायसाकडा यांनी भले मोठे योगदान संघटनेला दिले.
पत्रकार संघ आयोजित या विविध पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि या संघटनेचे.
सरचिटणीस आदरणीय विश्वासरावजी आरोटे, संघटनेचे कार्याध्यक्ष आदरणीय प्रवीणजी सपकाळे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे अध्यक्ष सचिनजी गोस्वामी, आपल्या जिल्ह्याचे ज्येष्ठ पत्रकार आदरणीय जोरवेकरजी, संघटनेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय भूषणजी माळी, नगराजी पाटील, संतोषजी नवले आणि ज्यांनी या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी प्रचंड अशी मेहनत घेतली असे आमचे मित्र आदरणीय किशोरजी रायसाकडा, मंचावर उपस्थित असलेले आदरणीय सचिन दादा सोमवंशी, आपल्या पत्रकार संघाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर उपस्थित असलेले सर्व पुरस्कारार्थी, पत्रकार बांधव, संघटनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, बंधू भगिनी आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपली दिलगिरी व्यक्त करतो की आजच्या या कार्यक्रमाला प्रचंड असा उशीर झाला. खरं म्हणजे किशोर भाऊंची मानसिकता अशी होती, त्यांची प्रचंड अशी इच्छा होती की या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री महोदयांनी यावं, परंतु आपण पाहताय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काहीही घटना घडली तर ती मुख्यमंत्र्यांनीच घडवली अशा पद्धतीचा आव सचिन दादा या महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष करतात. आणि त्याच्यामुळे प्रचंड अशी धावपळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. राज्याचे मुख्यमंत्री अतिशय संवेदनशील आहेत आणि ती संवेदनशीलता दाखवण्याचं काम आपण सगळेजण माननीय मुख्यमंत्री महोदयांचं पाहतायत. आणि म्हणून ह्या धावपळीमध्ये मी स्वतः किशोर भाऊंच्या सोबत जळगावच्या कार्यक्रमामध्ये आमंत्रण दिलं, त्यांनी आमंत्रण स्वीकारलं. शेवटी आजचा प्रयत्न असा होता की निदान डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आज अचानक 29 तारखेचा प्रोग्राम त्यांचा जळगाव सगळ्या विधानसभांचा आढावा त्यांना घ्यायचा होता. त्या निमित्तानं मला असं वाटलं होतं की जर त्यांना इथून धुळ्याला जायचं आहे तर बायपास जाणार असाल तर मग वाया पाचोरा जातील आणि 10 मिनिटं आपल्या सगळ्यांना भेटतील, अशी माझी देखील इच्छा होती. परंतु त्यांचं होतं हेलिकॉप्टर आणि ते डायरेक्ट धुळ्याला गेल्यामुळे ते इकडे येऊ शकले नाही. त्याच्यामुळे निश्चितपणे मी प्रयत्न केला, पण त्या प्रयत्नाला आपल्याला यश आलं नाही. परंतु त्यांनी आपल्या या कार्यक्रमासाठी मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत. मी आज आरोटे साहेबांनी काही गोष्टी त्यांच्या भाषणातून सांगितल्या की जवळपास 2-2.5 हजार किलोमीटरचा प्रवास हा त्यांनी पत्रकार संवाद यात्रेच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला आणि त्याची सांगता मला वाटतं 20 का 21 तारखेला, काहीतरी 20 तारखेला YCM मध्ये त्या ठिकाणी सांगता झाली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, दोघेही उपमुख्यमंत्री महोदयांनी या पत्रकारांच्या साठी या सगळ्या तुमच्या समस्या ऐकून घेण्याच्यासाठी त्या ठिकाणी महत्वाच्या मंत्री महोदयांना त्या ठिकाणी पाठवलं. आपले सगळे विषय त्यांनी समजून घेतले. ही एक वस्तुस्थिती आहे की आपण जर आज पाहिलं तर तुमचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे की आज ना कुणाचं मानधन आहे, ना कोणाच्या काही पगारी आहे. असं असताना सुद्धा आपला सगळा अमूल्य असा वेळ या सगळ्या राज्यामध्ये, देशामध्ये काय काय चाललेलं आहे हे समजून घेण्याकरता किंवा ते टिकण्यासाठी आपला अमूल्य असा वेळ आपण आपला संपूर्ण परिवार बाजूला ठेवून त्या ठिकाणी आपण देतो, हे निश्चितपणे कौतुकास्पद आहे. आणि म्हणून आपल्या ह्या ज्या काही मागण्या आहेत ह्या रास्त आहेत. ह्या मागण्यांमुळे राज्याच्या तिजोरीवर काही भर पडतोय असंही काही नाही आहे. ऑलरेडी पत्रकार बांधवांच्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारने ज्या ज्या काही गोष्टी करून ठेवलेल्या आहेत, त्या करून ठेवलेल्या गोष्टी फक्त इम्प्लिमेंटेशन व्हावं ही एक माफक अपेक्षा मला वाटतं महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची या ठिकाणी होती आणि आहे. मला खात्री आहे की आजपर्यंत मी देखील 25 वर्ष, साहेब, तुम्ही आता 25-30 वर्ष संपादक आहात, मी 25 वर्ष झाले आमदार म्हणजे राजकारणामध्ये आहे, पण मी या 25 वर्षामध्ये माझ्या नेता आहे म्हणून नाही, पण इतका संवेदनशील नेता आणि इतका कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री मी तरी माझ्या जीवनामध्ये पाहिला नाही. आज जर का आपण पाहिलं तर हे ठीक आहे, जो काही आपल्या मूलभूत गरजा आहेत, रस्ता आहे, पाणी आहे, गटार आहे, लाईट आहे, ह्या सगळ्या गोष्टींवर आम्ही राजकारण करू शकतो किंवा या सगळ्या गोष्टी आम्ही मागतो. पण व्यक्तिगत लाभाच्या ज्या काही योजना आहेत, ह्या सगळ्या योजना मला असं वाटतं की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि या युतीच्या सरकारने केले. तुम्ही जर का आता पाहिलं तर मला वाटतं मागचा फक्त 2.5 वर्षापूर्वीचा मुख्यमंत्री जी मदत योजना, त्या मदतीचा जर का तुम्ही आकडा पाहिला तर मला वाटतं 40 करोड रुपयाच्या पुढे मागच्या 2.5 वर्षामध्ये नव्हता. आणि ह्या 2.5 वर्षाचा जर का आपण आकडा पाहिला मुख्यमंत्री सहायता निधीचा, तर जवळपास 250 ते 300 करोड रुपये फक्त या 2.5 वर्षामध्ये गेला. नुसता तुम्ही पाचोरा तालुका आणि भडगाव तालुक्याचा आकडा पाहिला तर जवळपास 1.5 करोड रुपये मी या 2 वर्षामध्ये मुख्यमंत्री सहायता निधीमधून त्या ठिकाणी गोरगरीब लोकांना देण्याचा प्रयत्न केला. असे एक नाही, अनेक विषय जर का आपण पाहिलं तर मला वाटतं आता फक्त मुख्यमंत्री लाडकी बहीण झाली, लाडका भाऊ झाला. मला खात्री आहे की आपला जो काही 2-2.5 हजार किलोमीटरचा जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये, या प्रवासाच्या नंतर या सगळ्या विरोधकांच्या नाटकावर टिचून या महाराष्ट्रातला लाडका पत्रकार बांधव सुद्धा या ठिकाणी जाहीर होईल याची मला पूर्ण मला खात्री आहे, कारण मी आजपर्यंत असं कुठलाही काम असं पाहिलं नाही की त्या ठिकाणाहून कुठलं तरी शिष्टमंडळ आलं आणि ते शिष्टमंडळ इथून परत गेलं. अनेक जण विरोधक आता सांगतात की जसे ही मुख्यमंत्री लाडकी बहीणची योजना डिक्लेअर झाली आणि डिक्लेअर झाल्याच्या नंतर विरोधक आता सांगतात, खरं म्हणजे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. ते आज अशी परिस्थिती आहे की महाराष्ट्रातली एकही भगिनी, एकही भाऊजीचं ऐकणार नाही, अशी परिस्थिती आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. आणि म्हणून नेमकं काय करायचं, तर हे फक्त मग नरेटिव्ह सेट करायचं की हे इलेक्शन पुरता जुमला आहे. पण बाबांनो, मी आज आपल्याला या निमित्तानं सांगतो की यांनी अशा अनेक प्रकारच्या गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा तर अशी आवाज उठवली की हा जो फॉर्म आहे तुम्ही मराठीतून भरलाय, हा इंग्रजीतून भरला पाहिजे तरच हा सक्सेस होईल, नाही तर रिजेक्ट होईल, तरच अप्रूव्ह होईल. सगळ्या महिला भगिनी बिचाऱ्या परेशान झाल्या. त्यांना आम्ही सांगितलं की काळजी करू नका, आम्ही शासनाच्या प्रतिनिधींच्या मार्फत त्यांच्यापर्यंत निरोप पाठवला. तो थांबला का नाही थांबला, तोपर्यंत यांनी खरं म्हणजे हे पाप कुठे भरतील हे मला आजही सांगता येत नाही, अशी परिस्थिती आहे. आता या सगळ्या गोरगरीब महिलांना हे असा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करताय. तुमच्या खात्यावर पैसे आले ना, पटकन काढून घ्या, नाही रिटर्न चालले जातात. आणि त्या सगळ्या गोरगरीब महिला की ज्यांच्या अकाउंटवर पैसा आलेला आहे, इतकं वाईट वाटतं की त्या घरून भाकरी बांधतात आणि त्या बँकांमध्ये लाईन लावतात. दिवस दिवसभर त्या भुकेल्या त्या ठिकाणी ताणलेल्या भुकेलेल्या असतात. माझी बांधवांनो, आपल्या माध्यमातून यांना काय करायचं ते करू द्या. परमेश्वर यांना कधीही
सत्तेत येऊ देणार नाही, सत्तेत येऊ देणार नाही.
पण आपण निदान या गोरगरीब महिलांचं निदान आपल्या माध्यमातून जाऊ द्या. तुमचा सगळ्यांचा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर विश्वास आहे. आणि ही अविरत चालणारी योजना, ही ज्या पद्धतीने संजय गांधी श्रावणबाळची योजना ही अविरत चालू आहे, त्याच पद्धतीची ही योजना आहे की ही अविरत चालू असणारी योजना आहे. हे राज्य सरकार इथे खऱ्या अर्थाने नारी सन्मान जर का कोणी केला असेल तर तो या आपल्या युतीच्या सरकारने केलेला आहे की इथे मुलगी जन्माला आल्यापासून तर शेवटच्या निरोपापर्यंतची सगळी व्यवस्था सचिन दादा आपल्या या सरकारने केलेली आहे. मुलगी जन्माला आली की तिच्या नावावर आता 7,000 रुपये पडतात. अंगणवाडीत गेली की पुन्हा 5,000 पडतात. वयाच्या 18व्या वर्षाची झाली की 1,01,000 रुपये होत आहे. 21 वर्षाची झाली की तिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये समाविष्ट होते. 65 वर्षाची झाली की संजय गांधी श्रावणबाळ मध्ये येते, मुलांनी त्याला तिला वागण्याचा जर का थोडासा हे झालं तर त्यांना तीर्थयात्रेसाठी 30,000 रुपये भेटतात. जर का फिरायचं असेल तर 50% तिकीट ऑफ करून दिलेलं आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने या राज्यामध्ये नारीचा सन्मान कोणी केला असेल तर तो आजपर्यंत या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या युतीच्या सरकारने केलेलं आहे. हे सगळं आता पाणी पाऊस चालू आहे, गॅस सिलेंडर संपलं, लाकडं जळत नाही आहे. 3-3 सिलेंडर वर्षामध्ये फ्री केले. आणखी काय व्यवस्था केली? ह्या ज्या काही प्रवृत्ती आहेत, दादा म्हणताय सुरक्षा द्या. मी आपल्याला सांगतो की खऱ्या अर्थाने ह्या ज्या काही वाईट प्रवृत्ती या राज्यामध्ये आणि देशामध्ये यांना सुद्धा खेचून काढण्याचं काम जर का कोणी करणार असेल तर ते फक्त युतीचं सरकार करेल. परंतु बांधवांनो, याच्यामध्ये मी आज अतिशय चांगल्या पद्धतीचा विषय दादांनी दिला. बांधवांनो, आज पत्रकार, ग्रामीण पत्रकार संघ आहे, आपल्याला याच्यामध्ये प्रचंड असं प्रबोधन करण्याची गरज आहे की ही जी प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्तीला खेचून काढण्याचं काम खऱ्या अर्थाने आपल्या कलमातून झालं पाहिजे. कारण ही प्रवृत्ती कुठे कशी जन्माला येईल याचा मालक दादा तुम्ही मी नाही आहे. फक्त राजकारण कुठे करायचं हा आपला सगळ्यात महत्वाचा आहे की याच्यामध्ये आज जर का परिस्थिती पाहिली तर ही प्रवृत्ती, ही नालायक प्रवृत्ती, आज याच्यामध्ये समाजच्या प्रवृत्तीला कोणीही स्वीकारणार नाही. साहेब, आमचं गोंडगावला, माझ्या मतदारसंघातल्या गोंडगावला आमच्या 2-5 वर्षाच्या चिमुरडीवर मागच्या 4-6 महिन्यापूर्वी अशाच प्रकारचा प्रकार त्या ठिकाणी घडला. आज संपूर्ण दोघी तालुके जळगाव जिल्हा हा दुःखमय होता. सगळ्यांनी अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी दुःख दाखवलं आणि आज तो जो काय जी काय प्रवृत्ती आहे ती जेलमध्ये आहे, त्याच्यासाठी सुद्धा आज मला असं वाटतं की एक चांगल्या पद्धतीच्या उज्ज्वल निकम साहेबांच्या नियुक्तीपासून तर फास्ट ट्रॅकवरती केस नेण्यापर्यंतचा हा सगळा विषय त्या ठिकाणी नेलेला आहे. त्याच्यामुळे ह्या ज्या काही प्रवृत्ती आहेत, ह्या प्रवृत्तीला आपल्याला, तुम्हाला, आम्हाला यांना सगळ्यांना पहिल्यांदा ठेचावं लागणार आहे. कारण अशी प्रवृत्ती मध्ये विरोधक असो का सत्ताधारी असो, हे कोणालाही ती प्रवृत्ती सहन होणार नाही. अशी जर का प्रवृत्ती येत असेल, निश्चित आजही जर का आपण पाहिलं तर फॉरेस्ट आणि रेल्वेचे दोन कायदे असे की सगळे जर का एखाद्या हरणीची शिकार झाली तर सलमानला सुद्धा त्या ठिकाणी शिक्षा होऊ शकते. आणि रेल्वेचं हजारो किलोमीटरवर लोखंड पडलेलं आहे, पण उचलायची ताकद कोणाची होत नाही. हा कायद्याचा धाक ज्या पद्धतीने जनतेमध्ये आहे, त्याच पद्धतीने आमच्या नारी शक्तीचा जर का खऱ्या अर्थाने सन्मान करायचा असेल तर हा अशा पद्धतीचा कायदा की ज्याला त्याचा यशस्वी झाला, ही लोकशाही आपल्याला सगळ्यांना मिळते, या देशातील लोकशाही मिळते.
या लोकशाहीमुळे खऱ्या अर्थाने अशा प्रवृत्ती, ह्या ज्या काही नीच प्रवृत्ती आहेत, ह्या बाहेर अशा पद्धतीने येत आहेत. अशा पद्धतीचा कायदा जर का या ठिकाणी झाला की 6 महिन्यात याला फासावर लटकवलं गेलं पाहिजे, असा कायदा ज्या दिवशी होईल त्या दिवशी खऱ्या अर्थाने बांधवांना अशा प्रवृत्तीचा नायनाट होणार आहे. आणि म्हणून मी तर आता ह्या अनेक गोष्टी आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहेत, परंतु मी जास्त वेळ घेणार नाही, तर म्हणजे खूप उशीर झाला आहे. पण निश्चितपणे मी आयोजकांचं, महाराष्ट्र ग्रामीण पत्रकार संघाचं, मला असं वाटतं की माझा हा दुसरा का तिसरा कार्यक्रम आयोजित, मी या कार्यक्रमाचा तिसरा कार्यक्रम महाराष्ट्र पत्रकार ग्रामीण संघाचा मी करतोय. मी तुमचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करेल की मी एका बाजूला बोलताना असं बोलून गेलो की या पत्रकारांना ना म्हणजे जर का कुठल्याही प्रकारचं मानधन नाही, यांना कुठल्याही प्रकारचा पगार नाही, असं असताना सुद्धा आम्ही देखील या जनतेचं काहीतरी देणं लागतो, हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून बांधवांनो, माझ्या साहेबांनी सांगितलं की तुमच्या उंची एवढं सन्मानपत्र मला दिलं, निश्चितपणे तुमचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे की अशाही परिस्थितीमध्ये आपण एक अतिशय उत्तम असा या ठिकाणी सन्मान आमचा तर केला, पण या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारा, कारण खऱ्या अर्थाने कोण काय काम करतोय याची खरी ओळख जर का कोणाला असेल तर ती पत्रकार बांधवांना. आणि म्हणून या पत्रकार बांधवांनी या समाजामध्ये जो जो कोणी चांगलं काम करतोय त्यांना हेरून आज अतिशय उत्तम अशा सगळ्या जनतेला, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या समाज बांधवांना आपण एक चांगल्या पद्धतीचा सन्मान करून त्यांना आणखी त्यांच्या पाठीवर एक कौतुकाची थाप आपण दिली, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी या निमित्तानं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करत असताना मी पत्रकार संघाने आपल्यातलाच एक कार्यकर्ता, आपल्यातलाच एक प्रमोद नावाचा पत्रकार, ज्याला सर्व पत्रकार संघाने मिळून आपण 51,000 रुपयाचा चेक दिला, आज मी या कार्यक्रमाचा उद्घाटक म्हणून, या तालुक्याचा आमदार म्हणून प्रमोद दादाला माझ्या व्यक्तिगतरित्या 51,000 रुपये या ठिकाणी जाहीर करतो. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करत असताना साहेबांनी माझ्यावर एक जबाबदारी दिली आहे की ज्या आमच्या मागण्या आहेत ह्या जर का आपण रेटून घेतल्या आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून जर का याचा सन्मान झाला मला, तर निश्चितपणे आम्ही आपलं ऋणी राहू अशा पद्धतीचं मला निवेदन केलेलं आहे. मी निश्चितपणे आपण जे काही सूचना केलेली आहे त्या सूचनेचं या ठिकाणी मी पालन करेल. मागच्या काळामध्ये आपण एक मागणी माझ्याकडे सातत्याने होती, ती म्हणजे पत्रकार भवनाची. तर आपण येत्या 30 तारखेला म्हणजे परवा व्यापारी म्हणजे कैलासवासी तात्यासाहेबांच्या नावाने एक व्यापारी भवन आपण भव्य असं बांधलेलं आहे आणि त्या ठिकाणी ते चार हॉल आहेत. एक हॉल आपण व्यापारी बांधवांसाठी देतोय आणि एक हॉल हा पत्रकार बांधवांसाठी देतो आहोत. त्याच्यामुळे व्यापारी आणि पत्रकार भवनाचं उद्घाटन येत्या 30 तारखेला म्हणजे परवा आपण करतोय. हा, उद्या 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 त्याचं आपण उद्घाटन करतोय. त्याच्यामुळे आता महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाला उपस्थित असलेल्या सगळ्या पत्रकार बांधवांना मी आजच आमंत्रित करतो की आपण उद्या सगळ्यांनी त्या ठिकाणी यावं आणि त्या पत्रकार भवनाचा ताबा पण मग हा नेमका कुणी घ्यावा तो तुम्ही ठरवा, कारण ते पत्रकार भवन आहे, त्याच्यात सगळेजण कोण कोण आहेत, सगळ्या संघटनांचे जे प्रमुख असतील त्या प्रमुखांनी यावं आणि त्या पत्रकार भवनाचा ताबा आपण घ्यावा अशी आग्रहाची विनंती करतो. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.